छत्रपती संभाजीनगरमधील क्रीडा संकुल घोटाळा प्रकरणी सोळा लाखांचा हिरेजडित विदेशी चष्मा जप्त करण्यात आलाय. चष्मा दुरुस्तीसाठी थेट जर्मनीला गेल्याची माहिती आहे. सोळा हजार पगार तर सोळा लाखांचा चष्मा आहे. चाळीस लाखांचे चार चष्मे या व्यक्तीने विकत घेतले. विभागीय क्रीडा संकुलाचा एकवीस पूर्णांक एकोणसाठ कोटींच्या घोटाळ्याचा तपास अंतिम टप्प्यात आलाय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांच्याकडून. विजय, सोळा हजार पगार आणि सोळा लाखांचा चष्मा, चाळीस लाखांचे चार चष्मे, काय अधिक माहिती?
नक्कीच अंकिता, जर पाहिलं गेलं मागील काही दिवसापासून जे आहे ते छत्रपती संभाजीनगरचा क्रीडा विभागातील संकुलनात जो आहे तो जवळपास बावीस कोटीचा घोटाळा जो आहे तो उघडकीस आला होता, पाहायला मिळाला होता. एका कंत्राटी कर्मचारी जो आहे त्यांनी आपल्या विभागामध्ये घोटाळा केल्याची माहिती जी आहे ती समोर आली. त्यानंतर पोलिसांच्या हाती हे सूत्र गेले आणि त्यानंतर पोलिसांकडून जे आहे ते आधी तपास करण्यात आला. यामध्ये सध्या चार जण जे आहेत ते ताब्यात देखील पोलिसांनी घेतलेले आहे. मात्र या घोटाळ्याचे मुख्य मास्टरमाइंड आरोपी जो आहे हर्षल कुमार यांनी जर पाहिले गेलं तर त्याच पैशातून जे आहे ते तब्बल चाळीस लाखाचे चार चष्मे जे आहे ते घेतल्याची आपल्याला माहिती सूत्रांनी दिली आहे. त्यातील आता एक चष्मा जो आहे तो देखील सूत्रांनी आता पोलीस प्रशासनाने जप्त केला आहे. मात्र हा एक चष्मा जो आहे तो दुरुस्तीसाठी थेट आता जर्मनीसाठी त्यांनी पाठवला असल्याची माहिती देखील मिळत आहे. त्यामुळे आता हा तपास जो आहे घोटाळ्याचा हा अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे. त्यामुळे आता यामध्ये जर पाहायला गेलं तर काही आलिशान गाड्या देखील या आरोपीने घेतल्याच्या पाहायला मिळाले. घर देखील टोलेजंग घर असं देखील या आरोपीने जे आहे ते आपल्या मैत्रिणीला गिफ्ट केल्याच्या यामध्ये या घोटाळ्यातून पाहायला मिळालं. पण त्यामुळे संपूर्ण आरोपी जे आहे ते आता पोलीस कस्टडीमध्ये आहे आणि सध्या आता पुढील तपास पोलीस करताना पाहायला मिळत आहे. मात्र तुर्तास सध्या पोलिसांनी एक सोळा लाखाचा चष्मा जो आहे तो तरी जप्त केलेला आहे. अंकिता.
नक्कीच, त्यामुळे एकंदरीतच आता या संपूर्ण प्रकरणाचा तपास अंतिम टप्प्यात आल्याचं पाहायला मिळतंय. धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.